मराठा आरक्षणासाठी आज मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी मागणी करत आहेत आणि ते वारंवार उपोषण करत आहेत की आम्हाला मराठामध्ये जो गरीब वर्ग आहे त्यांच्यासाठी आरक्षण हवे आहे. एकीकडे मराठा समाज आरक्षणाची मागणी करत आहे आणि दुसरीकडे ओबीसी समाज आपल्या आरक्षण वाचवण्यासाठी तो मैदानात उतरला आहे. मराठा आरक्षण ही ओबीसी कोट्यामधून मागत आहे आणि ओबीसी समाज आपले आरक्षण वाचवण्यासाठी तो प्रयत्न करत आहे. मित्रांनो, मी आहे रमेश रामटेके आणि आर आर मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. ओबीसी समाजावर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की ओबीसी आरक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा तीनशे चाळीस कलम लिहिलं. संविधानामध्ये अनुसूचित जातीसाठी तीनशे एक्केचाळीस कलम लिहिलं आणि नंतर अनुसूचित जमातीसाठी तीनशे बेचाळीस कलम लिहिलं, परंतु ओबीसी समाजासाठी तीनशे चाळीस कलम हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. म्हणून ओबीसी समाजावर जर कोणाचे उपकार असतील तर ते परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. परंतु ज्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकराला आज ओबीसी समाज अ, किती जागृत आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार ओबीसी समाजावर आहेत हे किती लोकांना माहीत आहे. ज्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी पंडित नेहरूच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री होते, ती सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीना ओबीसी समाजासाठी जो प्रवर्गासाठी त्यांनी कॅबिनेट पदाचा राजीनामा दिला होता आणि कॅबिनेट मंत्रिपदाला लात मारून त्यांनी ओबीसी समाजासाठी त्यांनी राजीनामा दिला होता. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे तीस मध्ये ओबीसी प्रवर्ग जन्माला घातला. स्वतंत्र ओबीसी जनगणनेसाठी एकोणीसशे सेहेचाळीस साली मागणी केली.
आणि त्याच पद्धतीने एकोणीसशे एकोणनव्वदला व्ही पी सिंगचे सरकार होतं, त्यावेळी आताचे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे ज्यावेळी व्ही पी सिंग बाळासाहेब आंबेडकरला म्हणत की तुम्हाला कुठलं खातं हवं, पण प्रकाश आंबेडकरांनी ते खातं खातं मागितलं नाही. त्यांनी सर्वप्रथम ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी त्यांनी आपला ते खातं नाकारलं आणि ओबीसीला मंडल आयोग लागू केला, हे पण प्रकाश आंबेडकरांनी. मित्रांनो, ज्या पद्धतीनं हे सांगायचे एक कारण आहे की ओबीसी समाजाला बाबासाहेबाचे ओबीसी समाजावर हे अनंत उपकार आहेत आणि आज मरा मराठा आरक्षण ओबीसी कोट्यातून मागत आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे आज ओबीसी समाजासाठी धावून आले आहेत. ओबीसी ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी ते आरक्षण यात्रा काढत आहेत आणि त्याची सुरुवात पंचवीस जुलैला मुंबईच्या चैत्यभूमीमधून सुरू होणार आहे. त्यामध्ये अनेक नेत्याला त्यांनी निमंत्रण पण केले. राष्ट्रवादीचे गटाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार, ओ ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांना पण निमंत्रण केले. अशा पद्धतीने ओबीसी समाजावर हे बाबासाहेब आंबेडकरांचे अनंत उपकार आहेत. म्हणून काही लोक असे म्हणतात की ओबीसी समाजाचे बाप जर असेल तर ते फक्त बाबासाहेब आंबेडकर असे मत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. Thank you. नमो बुद्धाय. जय भीम.